इतर प्राण्याला जन्माला घातलं देवाने, तुम्हाला मलाही घातलं, पण आपल्याकडून देवाला अपेक्षा आहे. एका एका इंद्रियाचं गणित सांगू का तुम्हाला? आज हात नाही त्याला विचार हाताची किंमत, दात नाही त्याला विचारा दाताची किंमत, लंगड्याला विचारा पायाची किंमत काय, आंधळ्याला विचारा डोळ्याची प्रेम किंमत काय. त्याचं प्रेम आपल्यावरती होतं म्हणून अनेक लोक पांगळे त्याने तुम्हाला मला पाय दिले. अनेक लोकांना हात नाही, त्याचं प्रेम आपल्यावरती होतं म्हणून त्याने तुम्हाला मला हात दिले. अनेक लोक आंधळे, त्याचं प्रेम आहे पांडुरंगाचं आपल्यावर म्हणून त्याने तुम्हाला मला डोळे दिले. अनेक लोक मुकेत, त्याचं प्रेम आपल्यावरती होतं म्हणून त्याने तुम्हाला मला वाणी दिली बोलण्यासाठी. आपल्याकडून काहीतरी परमात्म्याला अपेक्षा आहे पा, काहीतरी अपेक्षा आहे आपल्याकडून. आज एक जर दात ऐन तारुण्याच्या उंबरट्यावर पडला, छोट साधा बसवायचा असेल ना मेटलचा, साधा दात बसवायला नुसती कॅप बसवायची असेल, रूट कॅनलने नसा प्रत्यारोपण करून, कोणी इथं डेंटिस्ट असतील तर एका दाताचा खर्च पाच हजार रुपये मला दोन वर्षापूर्वी आला. खर्च कमी जास्त पण होऊ शकतो, कृपया खर्च ऐकून मला फोन करून ताण देऊ नका, इकडची तिकडं होऊ शकतो. सोन्याचा एक दात बसवायला पंचवीस हजार लागतात, चार दात बसवायला एक लाख लागतात, सोळा बसवायला चार लाख लागतात, बत्तीस बसवायला आठ लाख लागतात. आठ लाखाचे बत्तीस दात या मंदिरात बसलेल्या परमेश्वराने तुम्हाला मला विनामूल्य दिले. त्याच्या मोबदल्यात आपण त्याचं काय चिंतन केले, काय भजन केले? नियम करायला पाहिजे होता हो त्या पांडुरंगाने. सकाळी दोन माळा वाढल्या तरच त्याला सकाळचा चहा, नाही तर चहा भेटणार नाही. पाच माळा जप केला तरच सकाळचं जेवण, तरच सकाळची नेहरी, नाही तर त्याला नेहरी भेटणार. त्याच्या बापाने बी भजन केलं असतं, त्याचा आजावरून आला असतं भजन करायला.
जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण गाईन गुण तयाचे. जेणे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण गाईन गुण तयाचे.
आपण.
आपल्या डोळ्याच्या प्रत्येकाच्या पाठीमागे तीन तीन नस आहेत, इना मिना आणि शिशिना. एक नस जर ब्लॉक झाली तिचं ऑपरेशन करायला खर्च दहा हजार एका डोळ्याला. एका डोळ्याचे तीस, दुसऱ्या डोळ्याचे तीस, तीस दुने साठ हजाराच्या नुसत्या डोळ्याच्या नसा, या बुबुळाच्या पाठीमागच्या नसा या मंदिरात बसलेल्या परमेश्वराने तुम्हाला मला विनामूल्य दिल्या. काय भजन केलं आपण त्याचं? करणार नाही असं होणार नाही. तुम्हाला माहिती आहे बायपास बायपास म्हणजे नेमकं तरी काय? बायपास प्रेम करतो श्रीमंतावर आणि डायबिटीज प्रेम करतो कीर्तनकारावर. डेंजर लोक आहे तुम्ही सेलूचे. मला वाटलं चांगलं ऐकायले चांगलं ऐकायले चांगलं ऐकायले, तुम्ही मायावरच उलटायले. आणि नेमके तिकडचे सगळे फोकस बंद केले तर मी आधी चष्मा लागलेली बाई आहे, त्याच्यात मी विसरले चष्मा लावायचा, म्हणजे मला किती त्रास होत असेल त्याचा. तिकडचे फोकस चालू करा ना हळूहळू, काय अडचण आहे का? विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
बायपास बायपास म्हणजे नेमकं तरी काय? एखादी.